नमस्कार, माझे नाव सुजात इनामदार. माझी सुनबाई वार्ड नंबर 2मध्ये अपक्ष म्हणून उमेदवार आहेत. वार्डमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला आहे ती उमेदवार. महिलाने महिला सशक्तीकरणाच्या बाबतीत काय काय उपाययोजना करायची आम्ही त्यांना सगळं समजून सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, नगरपंचायतीकडून या वार्डमध्ये कुठंच ज्या संडासा होत्या त्या पण तोडून टाकल्या. महिलांसाठी कुठंच संडास नाही, मुतारी नाही किंवा शौचालय वगैरे काही ठेवलेलं नाही. जे होत्या रस्त्याच्या बाहेर ते पण तोडून टाकल्यात. म्हणजे महिला सशक्तीकरणाचं एका प्रकारे शासनाने धिंडवडं पिटायचं आणि इथं पंचायतचा म्हणजे नगरपंचायतीने हे ते तोडून टाकायचं.
लक्ष नाही त्याच्यावर.
लक्ष नाही.
अजून काय अजेंडा आहे तुमचा तिथं?
हां, अजून अजेंडा आहे की वार्डमध्ये स्वच्छता मोहीम, जो समाज आहे या म्हणजे वार्डमधला थोडासा अशिक्षित आहे, त्यांना शिक्षित करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
बरं, अजून?
अजून जी कामं आहेत वार्डातली जी राहिलेली, नळ योजना, पाणी पुरवठा, बंदिस्त गटार योजना.
सध्या पाण्याची काय समस्या आहे इथं?
पाण्याची समस्या आहे. या ठिकाणावरून जी पाईपलाईन दोन दोन प्रकारच्या गेलेल्या आहेत, एक वरची आणि एक खालची. तर जी खालची पाईपलाईन आहे तिला कधी कधी पाणी उशिरा येतं. वरच्या पाईपलाईनला पाण्याचं प्रमाण फार कमी आहे आणि त्याच्यावर नळ कनेक्शन प्रमाणापेक्षा जास्त आहे. म्हणजे ज्या प्रमाणे पाणी पाहिजे, प्रेशरने पाणी पाहिजे, त्याप्रमाणे पाणी मिळत नाही.
अजून या प्रभागाच्या अजून काय समस्या?
अजून एक या प्रभागाचं म्हणजे बंदिस्त पाईपलाईन पाण्याची पिण्याची टाकलेली आहे. यापूर्वी काळे पाईपलाईन टाकलेले आहे की फिल्टर पाणी मिळेल, फिल्टर पाणी मिळेल या वार्डाला, ते अद्यापर्यंत मिळालेलंच नाही.
मध्ये त्या चालू झालेल्या नाहीत.
नाही नाही, झालेलं आहे. काही काही ठिकाणी येतं आहे, काही काही ठिकाणी आलेलंच नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर निमित्तच पळून गेला आहे म्हणतात सोडून ते. तर त्यासुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आम्ही. त्याचा पाठपुरावा करून त्याच्यामध्ये ज्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल त्याला आम्ही सोडणार नाही.
आता हे सगळं झालं, मात्र तुम्ही आता तुमचा विचाराचा उमेदवार ज्यावेळेस तिथं निवडून जाईल त्यावेळेस तुम्ही काय डेव्हलपमेंट करणार आहे काय?
आम्ही या वार्डाची डेव्हलपमेंट जे नगरपंचायतीकडून ज्या काही निधी मिळेल या वार्डाकरता त्याचा मुख्यतः लाईटिंग, गटर योजना, अजून वार्डामध्ये लहान मुलांसाठी जे छोटंसं एक गार्डन खेळण्याकरिता, आणि तसंच अंगणवाडी टाईप एक छोटीशी त्यांना शिक्षण संस्था म्हणजे बनवायची आहे की त्या ठिकाणी त्यांना उपदेश समुपदेशन करता येईल त्या लहान मुलांना जे फिरत असतं, त्यासाठी त्यांना एक छोटंसं संस्कार केंद्र बनवायचं आहे.
संस्कार केंद्र म्हणतात. हे सगळं
या प्रभागातील मतदान म्हणजे कसं आहे, आता जास्तीत जास्त मतदान ठीक आहे पक्षाप्रमाणे या ठिकाणी होणार आहे किंवा नाही होणार आहे, परंतु मला माझी अपेक्षा आहे आमच्या सुनबाईसाठी की ती शिकलेली आहेत आणि प्रभागाने आम्हाला म्हणजे तिथलं जो समाज आहे समाजाला मिसळून घेणारी या उद्देशाने आम्हाला मतदान करावं.
सोबत घेऊन चालणार.
हां.
आणि दुसरी गोष्ट की महत्त्वाचं म्हणजे मी निवडणूक आयोगावर थोडंसं ताशेरे ओढतो की इतर पक्षाला, ज्या राष्ट्रीयकृत पक्ष आहेत, यांच्या 19 तारखेला माघारीनंतर या सर्वांना आपापली चिन्ह ऑलरेडी पहिले असल्यामुळे त्यांनी आपापले प्रचार सुरू केलेत. परंतु अपक्ष उमेदवारांना अद्यापही पक्ष नाही, उमेदवार म्हणजे चिन्ह मिळालेलं नाही किंवा डिक्लेरेशन दिलेलं नाही अजून, तर त्यांचा प्रचार पूर्णतः मागं राहिलेला आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने एक प्रकारे हा अपक्ष कार्यक्रम म्हणजे एक उमेदवारावर अन्यायच केला आहे आणि त्यांना हरवण्याकरता या पक्षांबरोबर कुठलं ते संगनमत केलेलं असावं असं आम्हाला वाटतं आहे की त्यांनी की त्या आधारे कमीत कमी 26 तारखेला आम्हाला पक्षचिन्ह मिळणार, 27ला छपाई होणार, 3 दिवसामध्ये काय प्रचार करणार अपक्ष उमेदवार?
अन्याय केला आहे.
तर मला तर वाटतं हा निवडणूक आयोगाने एक प्रकारे संगनमत करून हे सगळं अन्याय केलेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.